बैठक होऊ द्या, महाविकास आघाडीची बैठक होऊ द्या, तुम्हाला निर्णय लवकरच कळेल की यांची आघाडी तुटलेली आहे, आता यांची आघाडी होणार नाही. अकेला चलोची भूमिका हे प्रत्येकाला घ्यावी लागणार.
सर, Sanjay Raut असं म्हणतायत की ईडी ही जी आहे ती भारतीय जनता पार्टीची शाखा आहे. ईडी भारतीय जनता पार्टीची एक शाखा आहे आणि त्यानुसार त्यांच्या आदेशानुसार ईडी काम करते.
चोऱ्या तुम्ही करायच्या आणि ईडीवर बोट ठेवायचं, त्याला कोणत्या राजकीय पक्षाची नावं लावायचं. मग जर ती जर ईडी जर त्यांची शाखा असेल तर तुम्ही त्याचा सदस्य व्हा, कशासाठी बडबड करताय? आजही त्यांनी जी काही सांगितलंय खिचडी घोटाळा प्रकरणावर, त्यांनी जी काही नावं घेतली ती लोक कोण होती? एका अर्थाने संजय राऊतने त्या आघाडीच्या काळामध्ये केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली. मग जर हे लोक तिथं होते, जे काही 2-3 नावं त्यांनी घेतलेली आहेत, याचा अर्थ हे तुम्हाला सर्व माहीत होतं, कथकल्पित नाही, पण तुम्हाला 100% माहीत होतं या खिचडी घोटाळ्यामध्ये कोण कोण आहे. घोटाळा झाला हे त्यांनी आज कबूल केलेलं आहे. घोटाळा झालाच हे 100% त्यांनी आज कबूल केलेलं आहे. म्हणून उद्या Sanjay Raut हा माफीचा साक्षीदार होईल.
जे जे टेंडर देण्यात आलेले खिचडीच्या टायमाचे, ते टेंडरचे जे टेंडर ज्यांनी घेतले ते सध्या आता तुमच्या सोबत आहेत म्हणून.
तेच तर सांगतोय, संजय राऊतनी हा गुन्हा मान्य केलेला आहे. आज ते टेंडर झाले, त्याच्यात कोण होते, आम्ही कसं सेटलमेंट केलं, आम्ही कसं गेलं, परंतु ज्यांनी आमच्या बरोबर खाल्लं ते कसे इकडं तिकडे गेले, हे सगळं म्हणजे एका प्रकारे कबुली द्यायचा प्रकार आहे. म्हणून संजय राऊतने त्यांच्या काळामध्ये झालेल्या घोटाळ्याची आज स्पष्टपणे कबुली दिलेली आहे.
किरीट सोमय्या यांची तक्रार करण्यासाठी 5 महिला आमच्याकडे आल्या आहेत असं देखील Sanjay Raut.
जीवावरचे राजकारण करतायत. यांना राजकारणामध्ये आता दुसरा बेस राहिला नाही. महिलांच्या बरोबर नावं घ्या आणि राजकारण करा. काही दिवसांनी हे लोक रस्त्यावर टाळ्या वाजवताना दिसतील.
Sanjay Raut असे म्हणाले.
धनगर मुस्लिमांना कसं आरक्षण मिळत नाही हे बघतोच. मनोज जरांगे पाटील आता आंदोलनाच्या नव्या तयारीत आहेत.
त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. समाजासाठी, कोणत्याही समाजासाठी जर एखादा नेता पुढे येत असेल तर त्यांचं स्वागत आहे, परंतु घेताना भूमिका ही जर चांगली घेतली तर लोक त्याला पाठिंबा देतात. हे मागच्या आंदोलनामध्ये त्यांना सुद्धा दिसून आलेलं आहे. म्हणून त्यांनी काय घ्यायची भूमिका हा त्यांनी ठरवायचा विषय आहे.
Sanjay Raut म्हणाले, किती काळ आम्हाला त्रास देणार? आमच्या पुढे राज्याचा लढवय्या बाण्याचा आदर्श आहे. तुमच्यासारखे रणछोडदास नाही, आम्ही लढू.
<laughs> लढू नाही, रडू. संजय राऊतने आता लढायची भाषा करू नये, आता रडू आणि एकमेकीच्या गळ्यात पडून जोरजोरात रडू, हा ही त्यांची भूमिका असली पाहिजे. आज आरक्षण शिंदे साहेबांनी दिल्यानंतर पक्षामध्ये किती लोक राहतील तुमच्या हे लक्षात घ्या. म्हणून आज त्याची पोपटपंची या आरक्षण विषयावर बोलत नाही. त्यांना माहिती की आपले जे असलेले बाकीचे जे आजूबाजूला आहेत ते आता सर्व जायच्या मनस्थितीत आलेले आहेत.
हे भुजबळ म्हणतात की आरक्षण तुम्ही दिलंय, पण नेमकं एकीकडे सांगतो की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र तुम्ही स्पष्ट करा ना, सरकारला सांगायचं स्पष्ट करून सांगा ना.
स्पष्ट करून त्या रस्त्यावर यायचंय का? तुम्ही मंत्री आहात, या बसा, चर्चा करा मुख्यमंत्र्यांशी. तुम्हाला कोणी रोखलंय?
एवढं मोठं गॅजेट काढलेलं, एवढं मोठं राजपत्र आहे, ते एकदा वाचा. आता ते वाचायला जर मुख्यमंत्री लागत असेल तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. हे पब्लिक डॉक्युमेंट्स आहे, हे काय फाईलला लावायचं डॉक्युमेंट्स नाहीये. हे तुम्ही वाचू शकता, ते पाहू शकता. ते कुठं लपवलेलं आहे का, ते कुठं थांबवलेलं आहे का, का कपाटात आहे, आता जो पण सीएम चावी लावत नाही तो पण निघणार नाही असं काही आहे का? पब्लिकली डॉक्युमेंट्स वाचा आणि त्याच्यावर जर काही ऑब्जेक्शन असेल तर सीएम बरोबर कधी तुम्ही चर्चा करू शकता.
काल कन्नडचे आमदार आपले हर्षवर्धन जाधव यांनी म्हटलं की शासनाने मराठा समाजाची फसवणूक केली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.